चला बनवूया आज चटपटीत आणि कुरकुरीत खारी शंकरपाळी. एक वाटी मैद्यामध्ये ओवा, कसुरी मेथी, चवीनुसार मीठ घालून हे मिश्रण जे आहे ते घट्टसर आपल्याला मळून घ्यायचं आहे. 10 मिनटं मुरत ठेवायचं आहे. 10 मिनटानंतर यातला एक छोटा गोळा घेऊन त्याची पातळ अशी लाटी लाटून घ्यायची आहे. ही शंकरपाळी बनवताना एकही थेंब तेलाचं मोहन घातलेलं नाही आहे, तरीसुद्धा ही शंकरपाळी जी आहे ती छान अशी कुरकुरीत तयार होते. माझ्या मुलांचा दिवाळीतला हा सगळ्यात जास्त आवडता पदार्थ आहे. पातळ लाटी लाटून झाल्यानंतर आता इकडे आपण याच्या शंकरपाळ्या पाडून घेणार आहोत. तयार शंकरपाळ्या कडकडीत तेलात खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत. शंकरपाळ्या तळून झाल्यानंतर त्याची अजून टेस्ट वाढण्यासाठी इकडे मी चाट मसाला वापरलेला आहे. तुमच्या आवडीनुसार पेरी पेरी मसाला देखील वापरू शकता. खाण्यासाठी तयार आहे मस्त कुरकुरीत खारी शंकरपाळी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.